काय वाटतं मम्मी काही तुला?
तुला काय वाटतं का मग? हा का खोटारड्या, आता मी काय अशा असतात भाऊजया. खरं तुझा तुझा व्हिडिओ चालू आहे, तुला उद्या व्हिडिओ. काय रे साहिल, इकडं तोंड दाखव, तोंड दाखव लपू. शॉक झाला विराज साहिल बघून, व्हिडिओ चालू आहे. आता आमचे दाजी माझ्या बहिणीसाठी गाणं म्हणणार आहे. चला आता ना माझे मिस्टर माझ्यासाठी गाणं म्हणणार आहे. हा गाई गाणं. बरं, हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर इकडे बघा मी बनवली आहे खिचडी आणि शेंगदाण्याची चटणी. तर आता वाजले आहे अकरा. माझे मिस्टर गेले आहे ऑफिसला. इकडे लाडूला पण आंघोळ घातली आहे, माझी पण आंघोळ झाली आहे, देवपूजा पण झाली आहे आणि माझा आज आहे बर्थडे. तर तुम्ही मला सगळ्यांनी कालच विश केलेला आहे, तर बरोबर केलं आहे मला विश. आठ तारखेला माझा तो व्हिडिओ आलता हिच्या शाळेचा, आणि हा व्हिडिओ बघताय तुम्ही नऊ किंवा दहा तारखेला बघत असणार आहे, एकदा सांगू नाही शकत. आता मी नाश्ता करते आणि हिचं कायम तोंड फुगलेलं असतं. तिचे पप्पा ऑफिसला गेले का ह्या बाईचं तोंड फुगलंच, दिवसभर मग असंच असणार, दिवसभर तिला पप्पा घरात पाहिजे. आणि हो, आणि तुम्हाला सांगते आता मी ना, मला साहिलचा फोन नाही आला. आज आईचा बर्थडे आहे, एक मिनिट थांब, आज आईचा बर्थडे आहे, विराजचा फोन नाही आलेला आणि भाऊजाईचा पण फोन आलेला नाही आहे मला. भाऊजाई तर काय आपल्या टेन्शनमध्ये आहे, नाही तर ती दरवर्षी फोन करते मला बर्थडेच्या वेळेस. आज तिचा फोन नाही आला. आता मी व्हिडिओ कॉल करणार आहे तुमच्यासमोरच, साहिलला पण आणि विराजला पण. त्यांचं काय ते काय रिॲक्ट करतात तिकडनं मी त्यांना फक्त बोलणार आहे की आज काय आहे. पहिले मी नाश्ता करते आणि मग आपण दोघांनाही तिघांनाही फोन लावू आपण व्हिडिओ कॉल. आणि आज माझा बर्थडे आहे ना, जाणार आहोत आम्ही सेलिब्रेशन करायला सगळेजणं. तर तुम्ही पण राहा माझ्या बर्थडेला आणि सर्वांनी छान छान कमेंट करा. तर चला आता मी ना मस्तपैकी नाश्ता करते, तिला पण थोडंसं खाऊ घालते लाडूला माझ्या. चलो,
अब जाती मैं.
आहे का व्हिडिओमध्ये? आहे ना. तर आता लाडूचा व माझा नाश्ता झाला आहे आणि आता आपण लावूया सगळ्यात पहिले विराजला फोन लावू, त्याच्यानंतर साहिलला फोन लावू आणि त्याच्यानंतर माझ्या भाऊजाईला फोन लावू. थांबा राहा याच्यामध्ये, आता व्हिडिओमध्ये राहा आणि मी व्हिडिओ कॉल लावते या डायरेक्ट. हे बघा,
मम्मी मैं बोलूँ दोस्तों को आपको मेरा मम्मी का नाम क्या है?
अरे यार विराजचं इंटरनेट बंद आहे वाटतं.
मम्मी
रुकिए, साहिल को लगाएंगे.
दोस्तों मैं बोलूँ मेरा मम्मी का नाम क्या है?
थांबा, साहिलला लावू आपण.
मम्मी मैं दोस्तों को कुछ बोलना चाहती हूँ.
हां बोलो बोलो.
दोस्तों मैं बोलूँ मेरा मम्मी का नाम क्या है?
आता ना आपण साहिलला फोन लावूया. थांब एक मिनटं, मी साहिलला फोन लावते व्हिडिओ कॉल. सगळ्यांचे नेट बंद राहू काय यांना सांगावं लागेल. माझ्या माहेरी फोन लावू व्हिडिओ कॉल. लागला लागला, भाऊजाईचा लागला.
कुठे आहे?
काकूकडे.
हां.
काकूकडे.
काय मग आज काय? अशा असतात भाऊजाया खरं.
हा, आज तुमचा बर्थडे आहे ना?
हा, तेच म्हणलं, अशा भाऊजाया का वय ग? हा, ते तुझा तुझा व्हिडिओ चालू आहे, तुला उद्या व्हिडिओ दिसणार, तू उद्या व्हिडिओ मध्ये दिसणार आहे. हे बघ, <laughs> उद्याच्या ब्लॉग मध्ये तू येणार आहे. <laughs>
अजून नाही लक्षात राहिलं.
हा, बघ कशी करते बघा, डोक्याला हात लावते बघा.
कसं काय विसरले काय माहिती का?
<laughs> हे बघा, प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी फोन करते तू, या वर्षी फोन नाही केलेला.
सॉरी बरं का, सॉरी बरं का, हॅपी बर्थडे. हा, खरंच ना, कसं काय विसरले काय माहिती.
विसरली? तुझ्या माग गणमनच नाहीये, गणमनच तेवढी तुझ्या माग.
नहीं.
हा, ते तर आहेच, त्याच्यामुळेच तर.
<laughs> कुठे आहे, कामावर आहे का?
यांचं पण म्हणते हॅपी बर्थडे.
हा, thank you. <laughs> मी म्हटलं चला बाई, माझा बर्थडे आपणच फोन करावा आता.
नाही हो, नाही लक्षात नाही राहिलं हो, खरंच ना.
<laughs>
श्रावण नाही तर माहिती पण नाही, नाही तर सकाळपासूनच चालू झाले असते.
हा, तेच म्हटलं बाई, दरवर्षी इथं सकाळी सकाळी फोन असतो, यावर्षी काय झालं हिला फोन नाही आला.
सकाळी का बारा वाजता येतच राहतं माझं.
साहिलचा फोन नाही, विराजचा फोन नाही.
त्यांचं तर- त्यांना नाही माहिती बाई, पण मला माझं राहतं बाई.
ते त्यांचे फक्त पैसे लागले फोन करतात. <laughs>
<laughs> काय म्हणतात, लाडू कुठे?
लाड आहे का इथं खेळतीये, स्लायडिंग खेळतीये बघ.
ए लाडू, काय आज बर्थडेचं मग स्पेशल?
हेलो. हेलो मैं.
जायचंय आता संध्याकाळी जायचंय.
अच्छा, कुठे? अंशला येणार आहे का?
हा हा, मनीषा येणार आहे आज.
अरे वा.
हा हा हा, चालेल चालेल.
हा, चालेल, बाय.
ठेवते. हा, बाय बाय बोल सगळ्यांना.
बाय.
हा, बाय.
काय असं जाऊ दे. विराजचा पण फोन लागत नाही आहे, साहिलचा पण फोन लागत नाही. नाही, साहिलचा फोन लागला, अं, साहिलचा व्हिडिओ कॉल नाही लागला, ऑडिओ कॉल लावला मी साहिलला. तर साहिल बोलला, मम्मी माझ्या फोनमध्ये बॅलन्स नाही आहे. मग तो तिकडनं मला काही बोललाच नाही. मी कशाला त्याला ओळख देऊ की माझा बड्डे बिड्डे, मी त्याला काहीच ओळख दिला नाही. ते आता उद्या व्हिडिओ बघते ना तेव्हा त्यांना कळाल. तर अं, आणि विराजचं काय झालं ना, विराजनी तर विराजचं नेट बंद आहे का काय, त्याचा व्हिडिओ कॉल लागत नाही. आणि विराज थोडा साधा फोन आहे ना, अजून मी विराजला मोबाईल घेऊन दिला नाही. मागच्या वेळेस जे आपलं बोलणं आलं होतं ना सगळ्यांनाच, वि- विराजला मोबाईल द्यायचा द्यायचा, पण त्याला मी मोबाईल दिला नाही. तो जुना मोबाईल आहे ना, त्यांनी तोच रिपेअर करून विराज वापरतोय सध्या. तर मग अं, तो फोन ना कधी पण आपला स्विच ऑफ होतो, त्याच्यामुळे विराजचा फोन लागतच नाही आहे. आणि विराजचं कसं झालं ना, आज सकाळी तसं माझा फोन झाला होता विराजचा. तर अं, त्याला मला काय वाटलं होतं विराज रविवारी येणार आहे संडेला. तर म्हणलं का रे विराज, तू संडेला येणार आहे ना? तो म्हणलं होतं मला त्या दिवशी की मम्मी मी अं, अकरा तारखेला मी येतो म्हणून. तर मला आज बड्डे करायचा नव्हता. मी माझ्या मिस्टरांना सकाळीच बोलले की विराज आला का मग आपण बड्डे करू. आणि मग मी आज विराजला फोन केला, म्हणलं तू नक्की येणार आहे का म्हणलं अकरा तारखेला. तो म्हणलं मग मी मी अकराला नाही येणार, मी अं, माझे पेपर संपणार आहे सोळाला, त्याच्यानंतर मी येईल मला बोलला तो. म्हटलं ओ अच्छा. मग त्याचे पे एक्झाम चालू आहे ना, एक्झाम संपले का मग विराज येणार आहे आणि दिवाळीला तो इथंच राहणार आहे आणि आई पण माझी त्याच्याबरोबर येणार आहे विराजबरोबर. मग दिवाळीला ते दोघंजण इथंच राहतील.
तर ठीक आहे, चला आता मी थोडा वेळ आराम करते आणि आता संध्याकाळी मला निघायचं आहे सात साडेसातला. बघूया कुठं जातो, काय करतो, काय नाही. आता मला तर हा मी लाडूला घालते हा ड्रेस, पण आता माझे मिस्टर काय म्हणताय, थंडी बाहेर, आतून टी शर्ट घाल. तर हा खूप छान ड्रेस आहे बघा, आणि ते त्याच्यावर ही धोती पॅन्ट आहे, हे बघा. आणि इकडे मी हा माझा मागच्या वर्षी लाडूच्या बड्डेचा ड्रेस घालते मी हा आज. चला लाडू, चल ग, ये इकडे, रेडी करते तुला. आइए, ये ड्रेस पहनाती हूँ आपको, आइए देखिए.
वाह, कितना अच्छा है।
हाँ अच्छा है, आओ चलो रेडी करती हूँ, आओ बेटा. हॅलो, आहे का व्हिडिओमध्ये? आहे ना? तर आता इकडे बघा, मी आली आहे रेडी.
लाडो, ए, लो मोबाईल लो.
छान छान बांगड्या घातल्या. अरे याच्या पुढची एक घालायची आहे, ती कुठे ठेवली सापडत नाही आहे. इकडे घातल्या बघा बरोबर.
आप जाओ बिस्तर पे बैठ के देखो, नीचे ठंडा लगेगा.
तर चला आता आपण ना फोन करूया विराजला, ठीक आहे? तर हा व्हिडिओमध्ये कुठं आहे?
हा.
हेलो.
हे काय ग्राउंड आलोय आपण.
ये लाडू इकडे बघ. लाडू, लाडू काय म्हणते बघ, इकडे लाडू. हां, कोणत्या ग्राउंडवर गेलाय तू?
इथं रूम शेजारी ग्राउंड, रूम शेजारी ग्राउंड. तिकडे आम्ही बॉक्सिंग प्रॅक्टिस करतो पाय.
कोण आहे?
तिकडे बॉक्सिंग प्रॅक्टिस करतो मी रोज.
अच्छा, ला ही लाडू काय म्हणते बघ. कोण आहे बेटा, कोण आहे,
हेलो
हाय.
कोण आहे?
विराट दादा.
हां,
हाँ,
मग काय करतोय विराज?
आलतो मी सर ग्राउंडवर इथं पळायला, रनिंग करायला.
हां का,
हा.
आम्ही बघ तयार झालोय.
कुठे लाडू?
और मैं भी बोलती विराट दादा को,
तयार झाले?
हां
मैं भी तैयार हो गई.
काय आहे?
हां, कुठं काही नाही आहे, असंच तयार झालो.
मैं भी बोलूंगी, मैं भी बोलूंगी,
हां बोल, क्या है बताओ.
कुठे आहे लाडू? कुठे आहे लाडू?
मैं भी तैयार हो गई.
मम्मी.
मैं मैं तैयार हो गई.
लाडू कुठे?
लाडो भी तैयार हो गई है क्या? ती बोलती ना मैं भी तैयार हो गई.
तुम्ही तयार हो गई? दिखाओ.
देखो ड्रेस पहना है खूबसूरत सा. इकडे बघ, तुला बघताय सगळे. हाय कर,
हाय.
बाय.
कशा आहात सगळे? कशा आहात?
कश थांब ना, ऐकू दे ना, थांब. हां बोल विराज.
कशा आहात सगळे?
<laughs> तुम्हाला विचारतोय विराज, कसे आहात सगळे, कमेंट करा.
मी या दिवाळीला, दिवाळीला येईन मी तिकडं.
दिवाळीला येणार आहे बोलतोय. मग मी दिसते का रेडी झालेली तुला याच्यामध्ये, कॅमेऱ्यामध्ये?
नाही ना, नीट कर ना कॅमेरा.
बघ दिसते का?
हा हा, दिसत आता, आता दिसते.
दिसलं ना?
हा.
काय म्हणतो अजून?
काही नाही, बरं आहे सगळं.
तब्येत छान झाली तुझी?
मग तब्येत वाढली.
जेवण चांगलं आहे तिथं?
मग
हां.
हा, चांगलं आहे जेवण.
मग तुझा आज बर्थडे आहे वाटतं.
कोणाचं?
तुझा.
माझा बर्थडे बावीस मार्च आहे तुला.
अरे हा, तुझा बावीसला असतो नाही का? हा.
काय मम्मी, तू बर्थडे विसरली ना बरोबर.
मला वाटलं आजच आहे तुझा बर्थडे, विसरलेच रे मी.
बर्थडे विसरली तू माझा.
हा.
काय वाटतं मम्मी काही तुला?
तुला काय वाटतं का मग?
तुझा बर्थडे ना आज, माहिती मला.
बोलल्यावर का? आता बोलल्यावर?
अगं नाही ग.
हो का?
शपथ, तुझा बर्थडे.
म्हणजे माझ्याकडनं सगळ्या अपेक्षा नाही का तुम्हाला? तुमच्याकडनं मला काही अपेक्षाच नाही आहे ना? माझा आज बर्थडे हे पण तुला माहित नाही. तुम्हाला म्हणते काय काय ग मम्मी, आता तुम्हाला बोल.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना. अगं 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 ऐक ना, मला आम्ही काय बोलू, बारा डिसेंबरला बर्थडे येतो म्हणे मम्मीचं.
आ, बारा डिसेंबरला.
अरे बारा बारा डिसेंबर, बारा डिसेंबर, बारा ऑक्टोबर, बारा ऑक्टोबर.
बाई.
अरे बारा ऑक्टोबर, बारा ऑक्टोबर चुकून.
बारा ऑक्टोबर म्हणजे तू बघा, आईचा बर्थडे माहिती आहे का बघा.
बारा ऑक्टोबर.
आता इथं व्हिडिओ इथं इथं रेकॉर्ड झालेले आहे बघ.
ए मम्मी, नको ते रेकॉर्ड करू नको करू. खरं ना, मला माहिती बारा ऑक्टोबरला मला आठवलं.
हा, बरं आहे. नाही तेच अपेक्षा होती मला पण, अपेक्षा ह्याच होत्या रे.
ऐक ना, तुझा तुझा माझ्या कानात फोटो पाठवतो. हॅलो.
मला पण ह्याच अपेक्षा होत्या. मला सगळं माहिती आहे. तुमचं कुठं आईमध्ये एवढं हे नाही ना. काही काही घेणं देणं नाही आहे.
मम्मी, तू ना नको बोलत एवढ्या गोष्टी बरं का मला.
काय बोलू मग? ना तुझा फोन ना साहिलचा फोन. हां. एक एक पैसा पैसाला तुम्ही मला फोन करतात, मम्मी हे दे, मम्मी ते दे. हा. तुम्हाला माझा बड्डे आठवण नाही.
सॉरी मम्मी, तुला नाही आठवलं.
हां.
अगं मम्मी, शपथ सांगतो मम्मी, तुझी शपथ, मी ना आज दहा दिवस आधी माझ्या डोक्यात चालू होतं मम्मीचा बर्थडे येतोय.
हां. हां. दहा दिवस डोक्यात चालू होतं ना, आज बड्डे बड्डे विश नाही केला.
खरं चालू माझ्या डोक्यात तुझा बर्थडे येतोय म्हटलं. नाही खरं, अरे मला माहिती बर्थडे ऑक्टोबर मध्ये तुझा.
हां.
मला ना बारा ऑक्टोबर आठवलं, मामी बोलली मला तेव्हा, तेव्हा ते डोक्यात धरलंय बारा ऑक्टोबरला असं म्हटलं.
मोजा की खुशबू गंदी आती है। मोजा की खुशबू गंदी आती है सबकी।
हो का?
वो पैर में रहता है ना, पसीना चलता है, जूता के अंदर रहता है,
खरं.
बरं जाऊ दे आता काय.
तो जूता का।
पोरांच्या जा पोरांच्या दुनियेत असंच असतं बाबा.
ये
काय लय राग येत असेल ना?
तिकडे आलो ना तुझा बर्थडे मी करत.
मी मा- मी मी बोलते तर तुला लय राग येत असेल ना? मग हेच तुझा बर्थडे असला असता तर तुला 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 तुझा बर्थडे असला असता तर तुला किती राग आला असता, मी लक्षात नसतं ठेवलं तर.
मला खूप तुझी वाटते करतोय.
अरे मी तर तुमचा प्रत्येक बर्थडे मनवते रे. पैसे पाठवते, सगळं करते. मला गिफ्ट तर लय लांबची गोष्ट. अरे साधा वीस जरी केला असता तरी भा- भारी वाटलं असतं.
बरं हा हा, तो थांब, तुला गिफ्ट पाहिलं तुम्ही माझ्याकडे चैन तुझ्यासाठी.
हा का? तर चेन, आता चेन घेतली. वा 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 वा.
तुला फोटो पाठवू का? माझ्याकडे फोटो पण आहे.
हा का?
हा, चल तुझ्यासाठी चैन ती.
मला घेतली का चेन?
हा.
अच्छा.
पाय बरं का, मी तुझ्यासाठी तुला लगेच व्हिडिओ कॉल करतो, रूमवर गेल्या गेल्या तुला दाखवतो मी चैन.
हा का? काय सेव्ह करून ठेवली का?
नाही नाही, सा नाही, साधी चैन आहे अशी डिझाईन वाली.
कुठं आहे?
जुडिओमधून घेतली, जुडिओमधून मी जुडिओमधून घेतली.
तू घेऊन घेऊन ठेवली का?
मग मी म्हटलं तुला, माझं मला माहिती तुझा बर्थडे येणार आहे, पण मला वाटलं बारा ऑक्टोबरला येणार आहे.
ओ, मग चेन घेऊन ठेवली का?
तुझी शपथ मी चैन घेऊन ठेवली, खरंच शपथ, मी ना शपथ चैन घेऊन ठेवली त्यासाठी.
हा का? केवढ्याची घेतली?
थोडे पैसे नव्हते, शंभरची घेतली, पण मग लय भारी आहे.
<laughs> अच्छा.
थांब, मी तुला ना लगेच फोटो टाकतो पाहिजे आठवण मग.
फोटो नको टाकू, व्हिडिओ कॉलवर दाखव चेन कशी घेतली.
मी ना तुझ्या रूमवर गेले गेले लगेच दाखवतो.
बरं, दाखव.
मी ना तुला लगेच दाखवतो आणि शपथ मी त्यासाठी घेतली चैन ती.
अच्छा.
शंभर रुपये माझ्याकडे शंभर रुपये होते, जुडल गेलो शर्ट घ्यायला, मग घेऊन ठेवली मी.
अच्छा अच्छा, हा का? बरं बरं, कर मग मला दाखव व्हिडिओ कॉलमध्ये. चेन दाखव मला व्हिडिओ कॉलमध्ये.
हा, शंभर टक्के दाखवतो. हा,
हां.
दाखवतो ना.
ठेवू का आता? साहिलला फोन करते. साहिलला तर बॅलन्स नाही आहे म्हणतो, व्हिडिओ कॉल करायला बॅलन्स नाही मला म्हणतो.
हा हा. थांब, मी पाहतो थांब.
कॉन्फरन्सवर लाव, कॉन्फरन्सवर. नाही, त्याला त्याच्याकडे बॅलन्सच नाही, तो काय फोन लावणार, जाऊ दे.
तू त्याला सांगितलंय का म्हणे तुझा बड्डे बिड्डे?
मी कशाला सांगू? मी नाही सांगितलं.
नाही ना, थांब आता त्याला, थांब मी त्याला थोडं बोलतो नाही का, मग पाहतो त्याचा व्हिडिओ कॉल येतो नाही तुला काय येतं नाही.
बरं बरं.
पहिले मी बोलून पाहतो त्याला.
बरं बरं.
हा.
ठेवू का?
हा हा.
हॅलो.
हा.
काय रे साहिल?
काही नाही, हॅपी बर्थडे म्हणायला फोन केला.
हां, आता विराजने फोन केला का तुला? होय, सकाळपासून. इकडं तोंड दाखव. तोंड नको लपू.
अरे, बॅलन्सच नव्हतं सकाळपासून, ती चिडचिड चालू होती.
बॅलन्स नव्हता?
हा, आता टाकलं मला कळालं.
हा का?
हा.
खरं का?
हा ना, खरंच ना, तुला सकाळी काय बोललो मग काय?
मग काय घेतलं माझ्यासाठी?
काय घ्यायचं?
हा.
काय घ्यायचं सांग ना.
<laughs> तेच म्हणलं काय घेतलं? बर्थडे तर लक्षात नाही आहे, गिफ्ट काय घेतलं ते तर सांग.
काय घ्यायचं तूच सांग आता.
हा.
काय घ्यायचं तूच सांग आता.
फक्त गर्लफ्रेंडला आणि ह्यांना त्यांनाच गिफ्ट द्यायचं आहे की नाही?
ए, कोणाला गिफ्ट बिफ्ट नाही देत का?
खरं बोलतो का? मला काय माहीत नाही का?
हा, काय माहित नाही का? विचार तू कोणाला पण.
हा का?
हा.
<laughs> काय नाही भाऊ, बसली आहे. म्हणलं काय पोरं माझे, तो पण तसा तू असा. हा, तर लक्षात नाही राहिलं का?
नाही.
Thank you, thank you. नाही, मला हेच बघायचं होतं.
हा.
मला तेच पाहायचं होतं. म्हणून मी तुला सकाळी पण तुला कॉल केलेला.
हा.
लाडो बसली तिकडे रूममध्ये. लाडो, ए लाडो, साहिल दादा से बात करोगी? आओ आओ, थांब थांब, येते लाडो. आओ, हाँ बात करो.
क्या कर रही है लाडू?
हम्म, कुछ कुछ भी नहीं है, बस घर में बैठी हुई हूँ.
क्या कर रही है?
घर में बैठी हुई हूँ.
घर में बैठी है टकली.
घर में बैठी हूँ मैं.
कळत नाही होईल.
कहाँ हो आप?
आप कहाँ हो?
हिंदी हिंदी बोलो मम्मी वो.
संगमनेर तो आहे मी.
अच्छा, हिंदी बोल. कहाँ हो?
वो बोलो वो.
वो मराठी. हा हा ए, कुठं आहे तू?
मराठी बोलो.
संगमनेर मध्ये.
संगमनेरमध्ये आहे. बोल, तुला कळतंय मराठी?
हाँ.
ती सगळ्यांना म्हणती मराठी बोलायचं, मराठी.
<laughs>
हि- हिंदी नाही बोलायचं, मराठी बोलायचं. विराजला पण म्हणती, ए मराठी बोल. त्याला म्हणा महाराष्ट्रात राहायचंय, मराठी बोल. <laughs> बोल. <laughs> इकडं हाय हाय बोल, हाय बोल सगळ्यांना, हाय बोल. कसे आहे विचार. <laughs>
व्हिडिओ चालू आहे
व्हिडिओ चालू आहे इकडं बघ.
वीडियो चालू है, वीडियो चालू
बरे बरे.
<laughs> शॉक झाला विराज साहिल बघून, व्हिडिओ चालू आहे.
है वीडियो.
<laughs>
अवघड आहे.
आता तुला आता सगळ्यांना कळलंय तुम्हाला विश केलं नाही. बघ इथं सगळ्यांना कळलंय.
काय व्हिडिओ व्हिडिओ घालते होत.
हा, नाही नाही, आता मी ठेवणार आहे, मुद्दाम ठेवणार आहे.
चलो
तुम्ही माझा बर्थडे लक्षात नाही ठेवला ना दोघं पोरांनी. आता मी हा ठेवणार आहे युट्यूबला हा व्हिडिओ. <laughs> मग
अवघड आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कॉल कर.
<laughs> त्याच्यामुळेच व्हिडिओ कॉल करत होते.
हा.
विराजने माझ्यासाठी चेन घेऊन ठेवली आहे.
हा, माहिती मला.
तुला माहिती आहे?
हा, आताच सांग.
अच्छा, आत्ता सांगितलं का? बरं बरं.
विराज कधी?
विराज येणार आहे ना, चार पाच दिवसांनी येतोय विराज इकडं. तू पण ये विराज बरोबर.
आज. हा.
तू पण ये विराज बरोबर.
हा, येतो ना.
बरं, ये विराज बरोबर, दिवाळीला इकडे ये मग.
हा हा.
हां.
हा, येतो ना तिकडं.
हां, ठेवू का मग?
हा, हो.
हां, बाय. बाय कर सगळ्यांना, बाय कर.
बाय,
बाय.
<laughs>
गुड नाइट.
चल ठेवते. हा.
हा.
आहे ना व्हिडिओमध्ये? <laughs> तर आता सर्वांना फोन झाला आहे. पोरं काय काय बोलले तुम्ही बघितलं आहे. आणि तुम्ही मला, मी तुमच्या सर्वांचे आत्ता बसल्या बसल्या सगळ्यांचे कमेंट वाचले आहे. कालच्या व्हिडिओचे, परवाच्या व्हिडिओचे कमेंट सगळे वाचले आहे मी आत्ता. आणि सगळ्यांनी मला परवा विश केलं होतं. ज्या दिवशी आठ तारीख होती त्याच दिवशी तुम्ही मला बरोबर विश केला आहे. हाच व्हिडिओ तुम्हाला ना बड्डेचा थोडासा उशिरा बघायला भेटते, पण तुम्ही सर्वांनी मला याच्या आधीच्या व्हिडिओला विश केला आहे. हां, आणि थोडं समजून घ्या, तुम्हाला समजलं असेल मला काय बोलायचं. तर आज आहे किती, दहा तारीख असणार आहे बहुतेक आज. हो, आज दहा तारीख आहे आणि दहा तारखेला तुम्ही हा व्हिडिओ बघताय, बरोबर ना? तर हा व्हिडिओ शूट केला आहे मी आठ तारखेला, तसा संध्याकाळी, ठीक आहे.
तर चला आता आम्ही सगळं आवरलं आहे. माझे मिस्टर पण इकडे बसले आहेत तयार होऊन. ती माझ्या बहिणीची मुलगी आहे ना, ती अजून जॉबवरनं घरी नाही पोहोचली. मग ती घरी पोहोचली का ते म्हटलं आम्ही तिकडनं निघतो आणि तुम्ही इकडनं निघा असं. त्याच्यामुळे आम्ही वेट करतोय त्यांचा फोन येण्याचा. तर लाडो पण बसली तिकडं आपलं निवांत. तर चला मग जाऊया, रहा व्हिडिओमध्ये. केक कटिंग होणार आहे, सर्वांनी केक कटिंग बघा, ठीक आहे. <laughs> तर इथे साईडला एक फोटो लावला आहे मी बघा. मला परत विराजचा फोन आला होता आणि ही जी चेन आहे ना, जुडिओवरती लिहिलेलं आहे, तिथून विराजने माझ्यासाठी चेन घेतली आहे. तर बघा इथे फोटो बघा.
ये बना तो.
आप बोलो ना, लाडो का रख लिया ना सब?
लाडू का रख लिया ना सब?
हाँ.
<laughs> क्या क्या रख लिया, डायपर वीपर सब?
डायपर, डायपर ये सब.
<laughs>
<laughs> चलो बघा पप्पा इकडे बघा, पप्पा आणि लाडो सेम सेम.
<laughs> चलो. हम्म.
हां सेम सेम ना लाडो?
हाँ, ये अंदर है.
हां वाईट वाईट सेम सेम.
ये कौन सा कलर है पापा?
चलिए चलिए, चाबी लिया क्या? चला पर्स घेतली मी. <laughs> चला ग्राउंड फ्लोअर.
ग्राउंड फ्लोर.
चला चला आता आम्ही निघालो आहे आणि आता जस्ट विराजचा फोन आला होता, त्याने मला चेन दाखवली.
पानी पी लेती हूँ.
तर मी तुमच्याशी घरी आले का मग तुमच्याशी बोलते. हा गाडीत जाताना विराजचा परत व्हिडिओ कॉल आला होता. मला त्याने चेन दाखवली आणि मला इतकं भरून आलं ना की माझ्या लेकरांनी म्हणजे कमी किमतीची पण त्यांनी ती घेतली आहे चेन. तर मला खूप छान वाटलं, खूप आनंद आला मला. आणि तर मी दुःखी होते थोडंसं आतमधून. मग मी माझ्या मिस्टरांना पण म्हटलं बघा ना माझ्या विराजने चेन घेऊन ठेवली असं तसं नाही का. खूप मला अक्षरशः रडायला येत होतं आणि आनंद पण होत होता की नाही का म्हणजे विराजसाठी मला की त्याला माझ्या लक्षात होतं, त्यांनी आधीच चेन घेऊन ठेवली, असं खूप भरून आलं होतं मला माझं अंतःकरण. आणि ठीक आहे, चला राहा व्हिडिओमध्ये. तर माझ्या बहिणीचा फोन आला होता, ते इकडे पुढे एका चौकामध्ये येऊन थांबले आहेत. दाजी आहे, तिची मुलगी आहे, बहीण आहे. तर ती आम्ही त्यांना म्हणत होतो की आम्ही इकडनं येतो, तुम्ही तिकडनं या. तर त्या एका चौकात येऊन ते थांबले आहेत. आता आम्ही पोहोचायला आम्हाला अजून वेळ लागेल. तर चला. आली का?
आले बाई.
तू व्हिडिओ बनवते का?
हे आता पहिले गर्दी
तू व्हिडिओ बनवते का? भेटले आहे ये इकडे का?
हाँ, आपका बर्थडे है.
मेरा ही बर्थडे.
हाँ, आप ही का बर्थडे है.
चला
गर्दी लय असते भैया काय.
थोड़ा बात
अच्छा अच्छा ठीक आहे, चला.
और मुझे भी बुलाना.
हा चली चली. तर चला आता आम्ही आलो आहे हॉटेलला. ही बघा चालली पुढे केक घेऊन. आला फोटो तुमच्या तिघांचा छान आला. हा काढला ना फोटो, काढला. इकडे फोटो घेते मम्मी पप्पाचे. ना एका ताईंची कमेंट होती की हिला बोलायला लावा आमच्या संग, तर आता ही तुमच्याशी बोलायला.
हाय, कसे आहात सगळे?
सांगा हिला तुम्ही कसे आहात, कमेंट करा हिला. इकडे आले आहेत लाडो लीजिए लाडो.
लाडो बसली मावशी जवळ. <laughs> इकडे फोन आलाय बघा, आमच्या बबडीचा फोन आलाय. हाय बबडी.
हाय बोल.
मम्मी कुठे आहे? मम्मीला दाखव मम्मी. माझा बर्थडे केक माझी बहीण घेऊन आली होती, तर आता ती ओपन करते केक. बघा केक कसा आहे, दाखवते. केकवर अन्नू नाव टाकलं आहे त्यांनी, कारण की मला लहानपणापासून घरात सगळे अन्नू म्हणतात.
हाँ हाँ.
दाजी, तुम्ही गाणं म्हणा. हा, ये पुको लाडू.
फुको लाडो.
चला
Happy birthday to you, happy birthday.
म्हणा.
To you, happy birthday to you.
सगळ्यात पहिले युट्यूब फॅमिलीला. माझी युट्यूब फॅमिली तिकडे आहे. युट्यूब फॅमिलीसाठी सर्वात पहिले. हा, चला.
मतलब पार्टी मेरे पैसा का, आ, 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 केक किसी और को.
नहीं, मेरे युट्यूब फॅमिली.
लाडू.
हा, चॉकलेट साहब.
आप भी खाओ.
ये घ्या, ये घ्या.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी बघा.
खाव खाव खाव.
मी तोंडातच लावून दिलं माझं.
ते लाईट आहे ना?
हा, दे रही है, दे रही है. तर आमच्या दाजी आम माझ्या बहिणीसाठी गाणं म्हणणार आहे एक मस्तपैकी. कोणतं म्हणता? हा, म्हणा, चला.
मेरे नसीब में तू है के नहीं. अब शादी हो गया तो नसीब मिलेंगे आप. अब तो शादी हो गया तो नसीब
दुसरं
अभी वो आपके ही नसीब में है, वो तो आपके नसीब में है.
तीस साल हो गया. गाना बोल रहा है मैं.
अच्छा, बर, दुसरं म्हणा.
दुसरं गाणं म्हणा, दुसरं.
थांबा, ऐका आमच्या दाजींचं गाणं ऐका. चला म्हणा आता, म्हणा म्हणा.
शादी करके फंस गया अच्छा खासा था कंवारा.
आता बघा, आता मस्तपैकी गाणं म्हणताय हे.
जिंदगी जिंदगी
जोरात म्हणा, ऐकून येते.
जिंदगी एक सफर है सुहाना,
जिंदगी एक सफर
एक सफर है सुहाना, यहाँ
यहाँ कल क्या हो किसने जाना.
किसने जाना, एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. डिरी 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 डिरी.
आता ना माझे मिस्टर माझ्यासाठी गाणं म्हणणार आहे.
हम्म.
हा, गाइए गाना.
चलो तुम इधर देखो. क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, तुम चांद से प्यारी हो.
फिर से कहो, कहते रहो,
गाती हूँ मैं.
अच्छा लगता है, जीवन का हर सपना अब सच्चा लगता है. और गाइए ना.
हो गया जी, बस बहुत.
हो गया. तर आता रात्रीचे बारा वाजलेत <laughs> आणि आता आम्हाला हे घरीच पोहोच करणार पहिले आमच्या आणि मग हे त्यांच्या घरी जाणार. तर चला, इकडे बसली लाडू पुढे बसली पप्पांजवळ.
उजेड आल्यावर छान येतं.
हा, थोडा कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम, ते अंधार होता ना मगाशी, त्याच्यामुळं.
आता आता चालू येते पुढे. हा.
आहे का व्हिडिओमध्ये? आहे ना. <laughs> तर आता जस्ट आम्ही घरी आलो आहे आणि रात्रीचा एक वाजला आहे आता. खूप छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि हो, जाताना ना विराजचा परत फोन आला होता मला, व्हिडिओ कॉल आला होता विराजचा. आणि त्यांनी ना माझ्यासाठी ना चेन घेतली आहे, अशी एक आर्टिफिशियल चेन आहे, जुडिओमधून घेतली आहे. तर मला म्हटलं, बघ मम्मी, मला आठवण आहे तुझा बड्डे, पण मला असं माहिती आहे की बारा तारखेला तुझा बड्डे होता, असं बोलला विराज मला. तर तर मला पहिल्यांदा असं वाटलं की तो विसरला, पण तो विसरला नाही, त्यांनी मला गिफ्ट पण घेऊन ठेवलं होतं. साहिल बड्डे विसरला आहे माझा, साहिलला नव्हतं लक्षात, विराजने साहिलला सांगितलं. तर जाताना कारमध्ये आला होता विराजचा फोन मला परत, तर तो स्क्रीनशॉट मी तिथे लावला आहे व्हिडिओच्यामध्ये. आणि तुम्ही बघितलं आहे, आमच्या दाजींनी पण खूप मस्त गाणी म्हणली आहे आणि माझ्या मिस्टरांनी सुद्धा माझ्यासाठी गाणं म्हणलं आहे. <laughs> खूप मजा आली आहे या बड्डेला माझ्या. तर ठीक आहे असं. तर चला म्हणजे तुम्हाला सांगावं आहे सगळं काही, ठीक आहे. आणि व्हिडिओला आपल्या पूर्ण लाईक करा आणि ह्या व्हिडिओला भरपूर लाईक आले पाहिजे, भरपूर लाईक. खूप मेहनत घेतली आहे या व्हिडिओला मी बनवताना, ठीक आहे. चला मग येऊ का, जाते हा, बाय.